नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बांधकाम कामगार नोंदणी अर्ज हा त्रुटीत पडला असेल किंवा Reject झालेला असेल तर त्याला अपडेट कसं करायचं हेच आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आपल्याला अपडेट करण्यासाठी दोन प्रोसेस आहेत. तर या ठिकाणी पहिली प्रोसेस कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपला जिल्हा निवडायचा आहे. जसा नवीन रजिस्ट्रेशनला आपण अर्ज करतो ते तोच अर्ज आपल्याला भरलेला ह्या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी आधार नंबर, मोबाईल नंबर टाकून प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपला आधार नंबर ऑलरेडी यूज म्हणून आलेला आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला दुसरी प्रोसेस आपल्याला करायची आहे. ह्या ठिकाणी फॉर्म ओपन नाही झाला त्यासाठी आपल्याला दुसरी प्रोसेस करायची आहे. त्यासाठी होम पेजवर यायचं आहे. त्यानंतर update your construction worker registration या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आधार नंबर, त्यानंतर ह्या ठिकाणी ॲक्नॉलेजमेंट नंबर टाकून घ्यायचा आहे. जेव्हा आपण नवीन अर्ज करतो किंवा आपण रिन्युअलचा अर्ज भरतो तेव्हा जो पोचपावती क्रमांक येतो तोच पोचपावती क्रमांक आपल्याला ॲक्नॉलेजमेंट नंबर असतो. तर तो काढण्यासाठी आपल्याला construction worker profile log in या ऑप्शनवर जायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला आधार नंबर आणि ह्या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपली प्रोफाईल ओपन झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ॲक्नॉलेजमेंट नंबर हा तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे किंवा लिहून घ्यायचा आहे, तरच आपला फॉर्म ओपन होणार आहे. तर ह्या ठिकाणी मी परत होम पेजवर येतो. या ठिकाणी update your construction worker registration या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. परत या ठिकाणी आपला मोबाईल नंबर, आधार नंबर आणि जो आता ॲक्नॉलेजमेंट नंबर घेतला होता तो नंबर ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मी टाकून घेतो आणि प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करतो. ह्या ठिकाणी आपला अर्ज ओपन झालेला आहे. ह्या ठिकाणी मला दोन रिझन आलेले आहेत. एक तर आधार कार्डची मूळ प्रत दोन्ही बाजूने जोडावी आणि दुसरं रिझन आहे नव्वद दिवसाचे अद्ययावत प्रमाणपत्र जोडावे. हे दोन रिझन आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता ह्या ठिकाणी रिझन. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला पर्सनल डिटेल म्हणजेच आपली वैयक्तिक माहिती जी आपण फॉर्ममध्ये भरली होती ती या ठिकाणी शो होईल. तुम्हाला जे रिझन आलेलं आहे तुम्ही ह्या ठिकाणी ते अपडेट करू शकता. पर्सनल डिटेल असेल, फॅमिली मेंबर असेल किंवा नव्वद दिवसाच्या नियुक्तीचा तपशील असेल, जे काय असेल ते ह्या ठिकाणी तुम्ही अपडेट करू शकता. मला नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट आणि आधार कार्ड अपलोड करा म्हणून आले तर मी ह्या ठिकाणी मी सिम्पली स्क्रोल करून घेतो. तुम्ही कोणतीही माहिती ह्या ठिकाणी अपडेट करू शकता. ह्या ठिकाणी मला आधार कार्ड अपलोड करायचं आहे आणि नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. त्यांची साईज ही दोन एम बीपेक्षा कमी असली पाहिजे. तर ह्या ठिकाणी मी आधार कार्ड अपलोड करून घेतो. ह्या ठिकाणी आधार कार्ड सक्सेसफुली अपलोड झालेलं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट अपलोड करून घेतो. नव्वद दिवसाचं सर्टिफिकेटसुद्धा सक्सेसफुली अपलोड झालेलं आहे. त्यानंतर अपडेट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मी ओ टी पी टाकून घेतो आणि व्हॅलिड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करतो. थोडा ह्या ठिकाणी वेट करायचा आहे. या ठिकाणी आपल्याला एरर आलेला आहे, तर ह्या ठिकाणी आपल्याला घाबरून जायचं नाही आहे. आपल्याला तीन डॉटवर क्लिक करून आपल्याला क्रोमच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. त्यानंतर प्रायव्हसी अँड सिक्युरिटी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी क्लिअर ब्राउझिंग डाटा या ऑप्शनवर क्लिक करून आपली हिस्ट्री क्लिअर करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी हिस्ट्री क्लिअर करून घेतो. परत आपल्याला ह्या ठिकाणी अपडेट ऑप्शनवर जायचं आहे आणि क्लिक करायचं आहे. या ठिकाणी परत आपल्याला मोबाईलवर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर ह्या ठिकाणी थोडा वेट करायचा आहे. रिफ्रेश किंवा परत अपडेट करू नका, थोडा वेट करा. ह्या ठिकाणी आपलं ॲप्लिकेशन सक्सेसफुली अपडेट झालेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.